नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनपूर्वक स्वागत करतो. मी तुमच्यासाठी एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. जसे की तुम्ही स्क्रीनवर पाहतात पर्यटन दर्शन बस पुणे. तर ह्या बसबद्दल मी संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. तुम्ही जसे की बघू शकता स्क्रीनवरती ही काही माहिती आहे ती मी P M P M P L च्या इंस्टाग्राम पेजवरनं घेतलेली आहे. जसे की तुम्ही बघू शकता ही सर्व माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. जी पर्यटन बस सेवा आहे ती कुठून कुठे सुरू असते, तिकीट कुठे बुक करायचे, ही बस कोणत्या दिवशी जात असते, मार्ग कोणते आहेत, तर ही सर्व माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला मंडळी, सुरुवात करूया आपल्या ह्या छोट्याशा व्हिडिओला. जसे की तुम्ही बघू शकता, मार्गशीर्ष महिन्यात महिलांनी व इतर पर्यटकांनी पी एम पी एम एलच्या पर्यटन बस सेवेचा लाभ घेण्याचे त्यांनी आवाहन केलेले आहे. जी ही पर्यटन बस आहे त्या पर्यटन बसचा तुम्ही आनंद घेऊ शकता. जी ही बस असणार आहे ती प्रत्येक आठवड्याच्या शनिवारी, रविवारी व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी ही पर्यटन बस सेवा सुरू असते. इथं प्रामुख्याने लक्षात घ्या मंडळी, शनिवार, रविवार आणि सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी ही बस सेवा सुरू असते. यामध्ये बस कोणते असणार आहे तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, स्मार्ट एसी इलेक्ट्रिकल जी बस आहे, नवीन आलेल्या ज्या बस आहेत इलेक्ट्रिकल बस आहेत, त्या बसने तुम्ही प्रवास करू शकता. तर आपण पहिला मार्ग बघू. पहिली जी पर्यटन बस सेवा आहे क्रमांक एक मार्ग तुम्ही या ठिकाणी बघू शकता, हडपसर या ठिकाणाहून निघेल आणि तुम्हाला जे तिकीट बुक करायचे ते तुम्हाला हडपसर या ठिकाणी करायचे तिकीट बुक. हडपसर या ठिकाणाहून बस निघेल, त्यानंतर जाणार मोरगाव या ठिकाणी, त्यानंतर जेजुरी, सासवड आणि पुन्हा कुठे येणार, हडपसर या ठिकाणी येणार. हे काही जे धार्मिक पर्यटन स्थळ आहेत त्या ठिकाणी ही आपली बस जाणार आहे. तुम्ही इथं बघू शकता प्रति प्रवासी तिकीट दर किती असणार आहे तर पाचशे रुपये तिकीट दर असणार आहे. बस सुटण्याची वेळ केव्हा असणार आहे तुम्ही या ठिकाणी बघू शकता, सकाळी नऊ वाजता हडपसर या ठिकाणाहून बस निघेल आणि सायंकाळी बस चार वाजता हडपसर या ठिकाणी पुन्हा येईल. हडपसरचं जे गाडीतळ बस स्टॉप आहे त्या ठिकाणी ही बस पुन्हा येणार. हा पहिला मार्ग आहे. तर तुम्ही बघू शकता, जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही शनिवारी रविवारी या पर्यटन बस सेवेचा लाभ घेऊ शकता. त्यानंतर आता आपण दुसरा मार्ग बघू. इथं तुम्ही बघू शकता पर्यटन बस सेवा क्रमांक दोन मार्ग असणार आहे. दुसरा मार्ग सुद्धा हडपसर या ठिकाणाहूनच आपली बस निघणार आहे. हडपसर, त्यानंतर सासवड, त्यानंतर संगमेश्वर मंदिर, नारायणपूर, बालाजी मंदिर, त्यानंतर बनेश्वर मंदिर आणि कोंढाणपूर मंदिर हे सर्व जे धार्मिक पर्यटन स्थळ आहेत त्या ठिकाणी आपली बस जाणार आहे. तुम्ही पुन्हा एकदा बघू शकता, हडपसर या ठिकाणाहून आपली बस निघणार, त्यानंतर सासवड या ठिकाणी जाणार, त्या ठिकाणी जे सोपान काका मंदिर आहे त्या मंदिरामध्ये आपण जाऊ शकतो. त्यानंतर संगमेश्वर मंदिर, नारायणपूर या ठिकाणी जे बालाजीचं मंदिर आहे त्या ठिकाणी आपण जाऊ शकतो. त्यानंतर बनेश्वर मंदिर, त्यानंतर कोंढाणपूर मंदिर आणि हडपसर. बस सुटण्याचा टाइम सेम आहे, सकाळी नऊ वाजता बस हडपसर गाडीतळ या बस स्थानकावरनं निघेल आणि सायंकाळी सहा वाजता ही बस साडेसहा पर्यंत आपली बस पुन्हा रिटर्न येऊ शकते हडपसर या ठिकाणी. पहिला बसचा आणि शेवटचा थांबा एकच असणार आहे आणि जे तिकीट असणार आहे ते प्रति व्यक्ती पाचशे रुपये तिकीट असणार आहे. त्यानंतर आपण पुढचा मार्ग बघू. पर्यटन बस सेवा क्रमांक तीन मार्ग तुम्ही बघू शकता. ही जी बस जाणार आहे ती डेक्कन या ठिकाणाहून जाणार आहे. तुम्हाला तिकीट डेक्कन या ठिकाणीच बुक करायचे. तुम्हाला ज्या पर्यटन बस सेवेचा लाभ घ्यायचे, उदाहरणार्थ तुम्हाला तुम्हाला तीन नंबरच्या बस सेवेने प्रवास करायचे तर तुम्हाला पहिलं जे ठिकाण असणार त्या ठिकाणी तिकीट बुक करायचे. उदाहरणार्थ तुम्हाला डेक्कन बस स्टॉपला तिकीट बुक करायचे तर ही बस जाणार डेक्कनवरनं निघणार. त्यानंतर फ्रेंडशिप गार्डन, त्यानंतर म्हसोबा देवस्थान, निळकंठेश्वर मंदिर आणि झपुजरा संग्रहालय. तर तुम्ही हे ठिकाण बघू शकता. या सर्व ठिकाणी आपली बस जाणार. बसचा टाइम सेम आहे, सकाळी नऊ वाजता बस निघेल, सायंकाळी पाच पर्यंत पुन्हा डेक्कन या ठिकाणी येईल आणि जे तिकीट असणार आहे ते सेम असणार आहे. त्यानंतर आपण पुढचा बस क्रमांक बघू. बस क्रमांक पर्यटन बस सेवा क्रमांक चार. मार्ग तुम्ही बघू शकता, पुणे या ठिकाणाहून आपली बस निघणार. पुणे स्टेशनवरून निघाल्यानंतर त्यानंतर खडकवासला धरण, त्यानंतर पानशेत धरण आणि सिंहगड पायथा हे काही पर्यटन स्थळ आहेत. या सर्व पर्यटन स्थळांना ही बस जाणार आहे. तुम्ही बघू शकता खडकवासला धरणला जाणार, त्यानंतर पानशेत धरण, सिंहगड पायथा आणि पुणे स्टेशन. बस निघण्याचा वेळ सेम आहे, सकाळी नऊ वाजता. सायंकाळी साडेचार पाच पर्यंत बस ही पुन्हा रिटर्न येईल आणि जे तिकीट असणार आहे ते पाचशे रुपये असणार आहे. त्यानंतर आपण पुढचा बस क्रमांक बघू. पर्यटन बस सेवा क्रमांक पाच. मार्ग तुम्ही बघू शकता, पुणे स्टेशन या ठिकाणाहूनच ही बस जाणार आहे. त्यानंतर फुलगेट, हडपसर, रामदरा मंदिर, थेऊर गणपती, प्रयागधाम, त्यानंतर हडपसर आणि पुणे स्टेशन. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, आपल्याला खूप छान माहिती दिलेली. मंडळी, ही जी मी माहिती घेतलेली ती इंस्टाग्राम पेजवरनं घेतलेली आहे पी एम पी एलच्या. तर तुम्ही बघू शकता पुणे स्टेशन या ठिकाणाहून बस निघेल, त्यानंतर फुलगेट, रामदरा मंदिर, त्यानंतर थेऊरचं गणपती आणि प्रयागधाम या सर्व ठिकाणी ही बस जाणार आहे. तिकीट सेम असणार आहे पाचशे रुपये. त्यानंतर आपण पुढचा क्रमांक बघू.
पर्यटन बस सेवा क्रमांक सहा मार्ग तुम्ही बघू शकता. ही देखील बस पुणे स्टेशन या ठिकाणाहूनच निघणार आहे. पुणे स्टेशन, त्यानंतर वाघेश्वर मंदिर, त्यानंतर वाडे बोलाई मंदिर, त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज समाधीस्थळ, त्यानंतर आपले जे आठ अष्टविनायक गणपती त्यापैकी एक रांजणगावचं गणपती, त्यानंतर भीमा कोरेगाव, या सर्व पर्यटन स्थळांना ही बस जाणार आहे. तुम्ही एकदा बघू शकता. बस सुटण्याचा टाइम सेम आहे, सकाळी नऊ वाजता बस निघेल, साधारणतः साडेपाच सहा पर्यंत बस ही पुन्हा रिटर्न येईल पुणे स्टेशन या ठिकाणाहून. तुम्ही इथं प्रामुख्याने लक्षात घ्या, बसचा पहिला व शेवटचा थांबा एकच असेल पुणे स्टेशन बसस्थानक. तर तुम्ही हे देखील लक्षात ठेवायचे, ज्या ठिकाणाहून बस निघेल त्याच ठिकाणी पुन्हा येईल. तुम्ही पुन्हा एकदा मार्ग या ठिकाणी बघू शकता. वाघेश्वर मंदिर वाघोली या ठिकाणी तिथं जाणार, त्यानंतर वाडे बोलाई जे मंदिर आहे त्या ठिकाणी जाणार, त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज समाधी मंदिर या ठिकाणी जाणार, वढू बुद्रुक या ठिकाणी, त्यानंतर रांजणगाव गणपती, त्यानंतर भीमा कोरेगाव, विजय रणस्तंभ या ठिकाणी ही बस जाणार आहे. या सर्व जे हे सर्व पर्यटन स्थळ आहेत, धार्मिक पर्यटन स्थळ आहेत, त्यामध्ये काही पर्यटन स्थळ आहेत, तर या सर्व ठिकाणी ही बस जाणार आहे. त्यानंतर आपण पुढचा मार्ग बघून घेऊ. पुढचा मार्ग तुम्ही बघू शकता, पर्यटन बस सेवा क्रमांक सात. ही जी बस जाणार आहे ती भक्ती शक्ती निगडी या ठिकाणाहून ही बस निघणार आहे. त्यानंतर अप्पूघर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, अप्पूघर, त्यानंतर इस्कॉन टेम्पल, त्यानंतर मोरया गोसावी मंदिर चिंचवड या ठिकाणी आहे हे मंदिर, त्यानंतर प्रतिशिर्डी या ठिकाणी देखील ही बस जाणार, त्यानंतर गाथा मंदिर आणि आळंदी. खूप छान ठिकाण आहेत, जसं की तुम्ही बघू शकता भक्ती भक्ती शक्ती निगडी या ठिकाणाहून आपली बस निघणार, त्यानंतर जाणार अप्पूघर या ठिकाणी, त्यानंतर इस्कॉन टेम्पल, हे टेम्पल देखील खूप छान आहे, त्यानंतर मोरया गोसावी मंदिर चिंचवड या ठिकाणचं, त्यानंतर प्रतिशिर्डी, गाथा मंदिर देहूचं, त्यानंतर आळंदी या ठिकाणी सर्व बस जाणार आहे. तुम्ही बस सुटण्याची वेळ बघू शकता. सकाळी नऊ वाजता बस निघेल, साधारणतः सहा साडेसहा पर्यंत बस रिटर्न येईल. त्यानंतर आपण शेवटचा मार्ग बघू, पर्यटन बस सेवा क्रमांक आठ. ही बस निघणार पुणे स्टेशन या ठिकाणाहून, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. त्यानंतर डेक्कन जिमखाना, राजीव गांधी प्राणी संग्रहालय, इस्कॉन टेम्पल, त्यानंतर शिवसृष्टी आणि स्वामीनारायण मंदिर. स्वामीनारायण मंदिर देखील खूप छान आहे, नरेमध्ये, नरे आंबेगाव या ठिकाणी आहे. मी बऱ्यापैकी सर्व जे पर्यटन स्थळ आहेत ते कव्हर केलेले आहेत. ऑलमोस्ट मी ऐंशी टक्के जे पर्यटन स्थळ आहेत त्या सर्व ठिकाणी जाऊन आलेले आहे. तर सर्व पर्यटन स्थळे खूप छान आहेत. हा देखील मार्ग खूप छान आहे. मंडळी सेम टाइम आहे, नऊ वाजता बस निघणार, साधारणतः सात वाजेपर्यंत ही बस रिटर्न येणार. आणि जे तिकीट असणार आहे ते सर्व बसचं जे तिकीट आहे ते पाचशे रुपये तिकीट आहे. तर अशा प्रकारे जी पर्यटन दर्शन बस सेवा होती त्याची मी संपूर्ण माहिती माझ्या परीने देण्याचा प्रयत्न केला. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या पर्यटन सेवेचा लाभ घेता येईल. तर थांबूया याच ठिकाणी आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.